काय वाटतं तुम्हाला?
कैलास कैलासवासी बापूसाहेब अ, झपके अ, गुणवंत शिक्षक अ, जिल्हास्तरीय पुरस्काराबद्दल अ, ह्या संस्थेने मा- माझी निवड केली, त्याबद्दल सर्वप्रथम अ, आभार. दुसरी गोष्ट, आदरणीय बापूसाहेबांचा वारसा या संस्थेच्या मार्फत जो पुढे सुरू आहे, अ, हा आदर्श अ, आताच आदरणीय राहुल सरांनी सांगितल्या व्या- व्याख्यानामधून समजलं की अ, खूप मोठा वारसा पुढे आहे. ह्या पुरस्काराबद्दल सांगायचं झालं तर अ, प्रस्ताव न घेता दिलेला हा पुरस्कार आणि हे पहिले वर्ष. आणि मी पण असा माणूस आहे की अ, शिष्यवृत्ती किंवा राज्यस्तरीय अ, मुलं जरी अ, घडवली असली अ, गुणवत्ता यादीमध्ये, तरी शिक्षणाधिकाऱ्यांनी फोन करून सुद्धा मी पुरस्कारासाठी प्रस्ताव दिलेला नाही आतापर्यंत. कधीच कुठला शासकीय पुरस्कार मी घेतला नाही, परंतु हा पुरस्कार पहिला पुरस्कार माझा की अ, आणि ह्या संस्थेचाही वि विना अ, पुरस्कार अ, प्रस्तावानुसार, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय की हा पुरस्कार अशा पद्धतीनं दिला गेला आणि मी स्वीकारला. Thank you.
Sir, हा पुरस्कार भेटलाय आपल्याला, पण आपल्याला कोणत्या कार्यासाठी भेटलाय हा पुरस्कार?
अ, ह्या पुरस्काराचे दोन कं कंटेंट आहेत. एक तर वर्गावरती शिक्षण, शिक्षक वर्गावरती त्यांनी शिकवलं पाहिजे, तो पगार घेतो. आणि माझ्या शिष्यवृत्तीच्या कामाबद्दल आणि मुलांच्या अ, संस्कारक्षम अ, त्यांच्या जडणघडणीबद्दल हा एक पुरस्कार, हा कंटेंट एक आहे. आणि दुसरा की शिक्षण फक्त पगारी काम न करता सोशल इव्हेंटमध्ये तो नेमकं काय करतो, सामाजिक कामं तो कुठल्या पद्धतीने करतो. तर कर्णबधीर आणि मुक्या मुलांना बोलायला शिकवण्याच्या संदर्भात आम्ही केलेलं जे काय ग्रासरूट इनोव्हेशन आहे, नाविन्य आहे ताटवाटी टेस्टचं, अ, ह्या पुरस्काराच्या निमित्तानं अ, त्या कामाला सुद्धा एक चकाकी आली आणि हा पुरस्कार मिळाला असं सांगोला तालुक्यात कळलं. आणि कशाबद्दल मिळाला तर मुक्या मुलांना बोलायला शिकवण्याबद्दल आम्ही जे काम करतो, अ, ह्या पुरस्कारामुळे दोन चार मुलं जरी जोडली गेली तर हा आमचा आणखीन सगळ्यात मोठा पुरस्कार आम्ही समजू. Thank you.